नमस्कार मित्रांनो, तुमचं आधारकार्ड अपडेट केलं का? जर नसेल केलं तर लवकर करून घ्या. आता फक्त 2च दिवस राहिले आहे आधारकार्ड अपडेट करण्यासाठी. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया तुमचं आधारकार्ड अपडेट कसे करायचे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर चालू करूया. तर तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती यायचे आहे. गुगलवरती आल्यानंतर my Aadhaar UIDAI.gov.in हे सर्च करून घ्यायचं आहे. पहिलीच वेबसाईट मिळेल तुम्हाला, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. डॉक्युमेंट अपडेट हे पहिलंच तुम्हाला भेटेल, अतिशय तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघू शकता लास्ट डेट दाखवलेली आहे ती 14/12/2024. त्यानंतर तुम्हाला क्लिक टू सबमिट अति क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. जसा कॅप्चा असतो तशाचप्रमाणे तुम्हाला अति कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा आणि आधार नंबर टाकल्यानंतर लॉग इन विथ OTPवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला एक OTP येईल. इंटर OTPमध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. आता तुम्हाला डॉक्युमेंट अपडेट अति परत क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. आता एकदा परत नेक्स्ट करायचं आहे. आता तुमची अतिशय सर्व माहिती दाखवेल, डेट ऑफ बर्थ दाखवेल, तुमचं नाव दाखवेल, तुमचा पत्ता दाखवेल. जर हा व्यवस्थित असेल तर तुम्हाला क्लिक करायचं आहे व्हेरीफायवरती. त्यानंतर नेक्स्ट करायचे आहे. आता आपल्याला काही डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. Please upload proof of identify POI document. तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अतिशय भरपूर ऑप्शन येईल. ड्रायव्हिंग लायसन असेल, इंडियन पासपोर्ट असेल, किसान फोटो पासबुक असेल, तर याच्यामधून तुम्ही कुठलं पण एक चॉईस करू शकता. तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करावं लागेल. आपण आता पॅन कार्ड, ई पॅन कार्ड अतिसा करणार आहे. आता तुम्हाला एक संदेश येईल अतिसा, हा वाचून घ्यायचा आहे तुम्हाला. पॅन कार्ड निवडल्यानंतर तुम्हाला व्ह्यू डिटेल्स अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू टू अपलोडवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपल्याला काही ते डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. तर अतिशय आपल्याला 2 MBपर्यंत डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. जर 2 MBच्या वरती असेल तर तुम्हाला कॉम्प्रेस PDFच्याद्वारे ते कमी करावं लागेल, KBमध्ये कन्वर्ट होऊ शकते ते. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहे. अतिशय भरपूर तुम्हाला ऑप्शन दिसेल, इंडियन पासपोर्ट, किसान फोटो पासबुक असे भरपूर ते ऑप्शन आहे. आपण पॅन कार्डनी करणार आहे. आपण पॅन कार्ड चॉईस केलं. त्यानंतर हे मेसेज वाचून घ्यायचा. त्यानंतर व्ह्यू डिटेल्स, कंटिन्यू अपलोड. आता तुम्हाला मीडिया पिकरवरती क्लिक करायचे आहे. आपण जे आता KBमध्ये कन्वर्ट केलेली PDF होती ती अपलोड करणार आहे. पॅन कार्ड बघू शकता, आपले पॅन कार्ड अपलोड झालेले आहे. त्यानंतर please upload proof of address POG document. तर आपल्याला अतिशय अजून डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. इंडियन पासपोर्ट, किसान पासबुक असे भरपूर डॉक्युमेंट आहे. कुठलं पण जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही अतिशय देऊ शकता. आपण आता अतिशय किसान फोटो पासबुक सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर अपलोड करणार आहे. हे पण आपण KBमध्येच कन्वर्ट केलेलं होतं.
व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करायचं, कंटिन्यू अपलोडवरती क्लिक करायचं, मीडिया पिकर. बघू शकता आपले दोन्ही पण डॉक्युमेंट अपलोड झालेले आहे. आता जे आपण डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे याला अनुमती द्यावं लागेल, ती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं. तुम्हाला हा एक मेसेज आलेला आहे, please check okay to confirm, हे वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. आता आपले हे डॉक्युमेंट जे आहे पूर्ण अपलोड झालेले आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. बघू शकता आपलं आता एस्टिमेट हे कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला डाउनलोड, आता आतून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघू शकता आता आपले हे डाउनलोड झालेलं आहे PDF फॉर्ममध्ये. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्लिप डाउनलोड करसाल तर तुम्हाला परत लॉग इन करावं लागेल, का की तुम्ही बॅक येसाल तर परत जसं आपण आधी लॉग इन केलेलं होतं त्याच प्रकारे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. स्लिपमध्ये तुम्हाला SRN number आहे, तुमचा आधारकार्ड नंबर आहे, हा तुम्ही SRN number status check करण्यासाठी वापरू शकता. आपला स्टेटस कसा चेक करायचा, होम पेजवरती यायचं, सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता रिक्वेस्ट टाकलेली आहे तुम्ही डॉक्युमेंट अपलोडसाठी. याला ओपन करून घ्यायचं. डॉक्युमेंट जर तुम्ही बरोबर अपलोड केले असतील तर तुमचं आधारकार्ड जे आहे अपडेट होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओतून तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.